Hi family.
हाय.
आणि आज अॅनिव्हर्सरीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल सकाळी. ओ साहेब, खूप धमाल केली ना?
हो हो.
आणि वेळ आली आहे आता प्रथाच्या मामा मामीची जायची. तर घरातली मोठी सूनबाई भरते प्रियंकाची ओटी. कसं वाटलं आमचं पालघर?
छान, मस्त.
आवडलं? मग ते येणार ना?
हो, फर्स्ट टाइम. हो हो.
First time Palghar?
First time Palghar.
म्हणजे बघितलंच नव्हतं?
कधीच नव्हतं, कधीच
तुमचं गाव कुठलं आहे प्रॉपर? शहापूर ना?
म्हणजे तसं प्रॉपर आसनगाव, पण राहायला शापूर.
आसनगाव गाव तुमचं.
हा, आसनगाव म्हणजे शहापूरमध्ये.
हा, माहिती आहे.
2 किलोमीटर फक्त डिस्टन्स बस.
अच्छा. मामा, आता कधी येणार परत?
बघू आता सुट्टी जशी असेल तशी.
मामा बिचारा 4 वाजता जावं लागते सकाळी कामाला.
हो ना.
भाईंदरला कामाला आहे मामा.
जय सद्गुरू. अष्टपुत्र सौभाग्यवती भव. मी पण आशीर्वाद तोच दिला. आता दोघंच आल्यात, पुढच्या फेरला तिघं या.
या ना, या ना, जिजू ना. जिजू राहिले, जिजू राहिले, जिजू. हा.
त्यांच्या नाही तर त्यांची तरी.
जिजू वाट बघत होते माझ्या कधी बापरे. काय काय आशीर्वाद?
हा, सुखी राहा, सुखी राहा, बस.
अष्टपुत्र.
नाही नाही, आई बस, सुखी राहा, बस.
नाही नाही.
दिल्या घरी सुखी राहा.
वर्षाच्या पाळणा आलो बस.
बस.
असं ए बाबा, सावकाश जा रे.
जयेश आरामात जा.
आणि पोहोचल्यावर फोन कर.
जयेशला थांबायला सांगितलं, पण जयेशची उद्या सकाळी जॉबला जायचंय 4 वाजता पहाटे. घेऊन जा तिला. ए, घेऊन जा, घेऊन जा.
11 वाजता पोहोचला तरी फोन कर ताईला, म्हणजे आईला, कल्याणीला किंवा प्रतीकला.
चला चला.
प्रियंका, चॉकलेट खा दुबईची.
हो, नक्की.
ऐक ना, बाईकवरून जाणार, स्कार्फ वगैरे काय आहे का?
आहे आहे.
आहे ना, बांधायला मग बांधून घे ना.
आहे. बांधते ना खाली गेल्यावर आता.
चल.
आणि परत या.
चला, बाय बाय.
चला, बाय बाय.
या नक्की आता खोपोलीला.
येत राहा.
हो.
आम्ही तर येऊ, तुम्ही पण येत राहा. चला मंडळी, आम्ही अॅनिव्हर्सरीवरून आलो आणि चाललोय आमचा सारथी संकेतच्या मुलीच्या बड्डेला, म्हणजे ओवी दिदीच्या बड्डेला. आम्हाला लेट झालाय खूप, केक कापला असेल. जाऊया, भेटूया आणि येऊया गिफ्ट देऊन. काय ग प्रथा? ए प्रथुल्या, ए यायचंय माझ्याकडे.
हे चालवले मला अख्खा कोणाला माहिती. हा.
कलेक्शन तुम्ही आणि ताई
हा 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 हा, बरोबर बरोबर, हा हा.
दिसता तुमची युट्यूब नेहमी नेहमी बघते मी ब्लॉग तुमचे.
Thank you so much.
ही बघा माझी लेक.
काय बाळा, कशी आहेस?
शुभ सकाळ, शुभ
ओवीची फॅन.
बरी आहेस?
सकाळ. 2 वर्षाची होती तेव्हापासून बघ.
हो.
हा, अरे वा,
आई बऱ्या आहेत ना?
मस्त मस्त, असू दे, असू दे.
मी ताईंचे रोज व्हिडिओ बघते न चुकता.
Thank you, thank you.
बऱ्या आहेत ना ताई? ओळखलं ना?
आणि ही आहे ओवी. ये बाळा, ओवी मोरे बर का. हा, ओवी संकेत मोरे, संकेतची मुलगी, तिचा 9वा वाढदिवस आहे.
ओवी संकेत मोरे.
बाबू, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि केक कटिंग झालेला आहे बर का.
पप्पांनी सांगितलं होतं की केक कट करून घेऊया.
उशीर झालेला आहे ना.
पप्पाने सांगितलं. आता पप्पांवरती पप्पांनाच आपण सांगूया, ठीक आहे ना? चाल ये. छान केलं डेकोरेशन, मस्त केलंय. मोठी ओवी, छोटी ओवी असा. Very good. Smile, छान स्माइल दे. अरे वा बाळा. आणि ही आहे समृद्धी, ओवीची आई, संकेतची बायको.
संकेतला पण बोलव ना.
हा संकेत इकडे ना, संकेतला ओळखतात ना सगळे. संकेतची वाईफ समृद्धी. आणि हे छान केलात गार्डन अगदी. हे इथे किती सुंदर लावलेत का झाडं, मस्त लावली आहेत, सुंदर लावलेत.
बघ झाड बघ ना. किरा बेटा.
Very good.
Mamma बघ किती मोठी फिश आहे,
वाव मस्त आहे बघा फिश टँक बघा संकेतचा.
अरे वा,
किती मोठी फिश आहे ती.
दिसतंय का चष्म्यातून? दिसतंय?
रात्रीचा होत आहे ना.
अरे वा मस्त. कढीपत्ता लावलाय, टोमॅटो लावलाय, पुदिना लावलेला आहे.
वांग आहे.
वा मस्त रे. वांग हे भाई वांग.
हे का, हे वांग आहे
आलेत वांगी आलेत.
हा हे काय छोटं वांग दिसतंय ना खाली, हे
कुठे
हे काय समोर
बघा खाली
दिसलं मला?
नाही दिसले का? काटेचं वांग आहे.
हा हा, काटेरी आहे.
काटेरी वांगी.
वा,
तिथे आपल्याला लागतात त्या पोपट्या मिरच्या.
आणि आताच केक खाऊन झालेला आहे आणि आम्ही आता घरामध्ये फिरून आलो. छान आहे घर संकेतचं, मस्त आहे, एक नंबर. आणि आई का नमस्कार.
मस्त आहे.
आणि हे बघा मासे पण किती भारी भारी आहेत. पूजाताई सांगतात, पूजाताई बोलतात शिंगाडा आहे, एक दाताळी आहे, अजून काय राजा मासा आहे, राणी मासा आहे.
काय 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 चालू आहे त्यांचं.
त्याला आता सांगतो, हा जो मोठा मासा अजून जरा वाढव, प्रथाच्या बर्थडेला कापू आपण जरा.
वा. आणि त्या एका माशाची किंमत 12,000 रुपये आहे.
12,000.
12,000चा एक मासा, सगळे मासे 8,000 10,000च्या रेंजमधले आहेत.
हो,
आणि
मेंटेन करणं पण खायची गोष्ट नाही, तेवढं मासे मोठा मोठा.
हो
प्रथा बसल्या आता मासे पाहत.
आणि वरती पण फिश आहे काय?
हा ना, वरती अजून एक फिश
मला बोलला ताई तुम्ही पण एक फिश टँक ठेवा, मी मेंटेन करतो.
From Ovi Patil to little Ovi.
दाखव. लिटल ओवी तू आहेस.
Thank you.
Sunil आणि नवलेश कडून गिफ्ट. हा
हा सुनील मामा, नवलेश मामा का नवलेश काका?
काका,
काका काका सुनील काका, नवलेश काका का.
हे बघ, हे प्रतीक काकाकडून.
नाही, प्रथा करू.
प्रथा
अच्छा प्रथा, हा प्रथाकडून ना. ती पहिले एक जण बसलेलं होतं बारका कल्याणीला घेऊन, मोठं पण बसलं.
कल्याणी, प्रथा आहे कुठे नक्की? आलाय का नाही आज?
एक्वेरियम मध्ये आहे ती.
बघ ना.
मासे दिसतायत ना तिला.
थोडा पण आवाज नाहीये.
बघू दे बघू दे बघ ते कसं बघते बघ कशी. अरे वा
चला जेव्हा आरामात
व्हेज बघत नाही, व्हेज काय बघायचं नाही.
ठीक आहे. हा चिकन का पीस
बघ ना, बघू
नाही व्हेज
वरती आहे.
बघू तर शकतोस.
व्हेज खाय का?
नवलेश व्हेज खातोय.
नहीं ये चिकन का पीस नहीं है. हाँ चिकन का पीस दोनों निकालते.
फ्लावर फ्लावर.
नहीं, उनको मसाला नहीं पसंद है एक्चुअली, मम्मी को चाहिए ना.
छान सी बिर्याणी आहे. वा वा.
आईंना देते.
हॅपी ना?
व्हाईट राईसच दिला तुम्हाला सगळा.
तुझ्या आवडीचा आहे सफेद भात जास्त. जेव्हा आरामात. नवलेश, नंदुरबार एक्सप्रेस पकडायची आज. हं? छान आहे लोकेशन, मस्त आहे बघा.
लांब तरी आहे ना?
एकदम शांत आहे.
रो हाऊस आहे छानसा.
मला काही दिसतच नाही.
जो है चालू आहे अंताक्षरी ना, नाही अंताक्षरी पण नाही यांचे नमिता.
नमिता.
सुनील भात घे ना.
ना ए, काय चाललं तुमचं?
ऍपल.
गेम चाललाय त्याचा, जेवता जेवता झालं जेवण.
वा वा.
ऍपल ही एलिफंट.
E.
तीच आहे.
बोला, नमस्कार, बोला.
टेम्पल.
हो हो, तुमचं आलं व्हॉट्सअप.
टायगर बोला.
टेम्पल.
टेम्पल.
ई.
हे बघा माईसाठी.
माईसाठी.
ऑरेंज.
माईसाठी, चकलूसाठी, ओवीसाठी, तिघांसाठी आहे.
होई, तुझ दाखव गॉगल खरा.
ओय, घालून दाखव ना, लाईट टाकून, लाईट लाईट.
हा लाईट लाव, चावी चावी लाव.
ते लावून, हा ते लावून.
Butterfly butterfly.
Where are you going? Where are you going?
थोडा बघून वाट ना.
Dancing in the garden, dancing in the garden.
इकडे इकडे दाखव, इकडे दाखव, मस्त लाव. इकडे दाखव ओवी.
हा, butterfly butterfly, where are you going?
चलो बाय बाय, भेटूया उद्या.
चला बाय.
बाय ओबी. ओवी बाय, प्रथा बाय, आजी बाय.
बाय ओवी. प्रथा, चला तुम्ही पण राहा दोघे.
बाय कर, बाय कर, सगळ्यांना बाय कर, बाय कर.
चला bye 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 bye.
Bye bye. Palghar आलेला आहे आणि आमचे नवलेश भाऊ चाललेले आहेत त्यांच्या घरी.
Bye
bye family.
Bye Navlesh.
bye bye.
आणि नवलेशला सोडायला बघा कोण कोण आलाय.
बघा
प्रथा पण आलाय सोडायला.
Pratha, ए प्रथा,
प्रथा पण आली आहे, ओवी पण आली आहे.
1 2 3 4 5 6.
तू सोडायला आली आहे.
हा मामाला सोडायला आली आहे.
प्रथा चल बाय प्रथा.
बाय प्रथा.
इकडे तर बघ, मी इकडे आहे. बाय बाय कर, बाय.
जा घेऊन जा नवलेश,
चल येते का?
करते हो ना.
जा घेऊन जा.
चल, तुझ्यापेक्षा छोट लहान मुलगी आहे अजून एक. चल चल चला
दीदी. ए
चला
बाय बाय.
बाय नवलेश, बाय.
प्रथा दीदी.
हा दीदी झाली प्रथा.
हो, प्रथा दीदी झाली बरोबर.
बाय ओवी.
बाय.
चला बाय.
बाय.
बाय. तर मंडळी तुम्ही बघताय, दुबईवरून आलो, दुसऱ्या दिवशी प्रतीकची अॅनिव्हर्सरी, मग त्यानंतर संकेतच्या मुलीचा बर्थडे, पळापळ चालू होती. काही दिवसांपूर्वी आम्ही खामकर मसाल्याकडे गेलो होतो मसाला बनवायला, तुम्हाला माहितीच असेल. आणि तेव्हा काय झालं ते बघा. सोबत श्रद्धाच्या मुलाला पण बघायला गेलो होतो, तेही बघा. तर त्या रात्रीचा पोर्शन बघून घ्या. लगेच आम्ही दुबईला निघालो त्यानंतर, म्हणून तो पोर्शन राहिला होता. तर म्हटलं तुम्हाला दाखवूया त्या दिवशी काय काय घडलं, ज्या दिवशी आम्ही मसाला बनवायला गेलो. आणि तुम्ही जर मसाल्याचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या आणि ऑर्डर करा. उन्हाळा चालू झाला आहे, मसाला बनवून घ्या तुम्हाला जो पाहिजे तो. आम्ही यावर्षी आगरी कोळी मसाला, कोल्हापुरी मसाला बनवला आणि मसाले पण खोलायचे बाकी आहेत. आता दुबईहून आलो आहे, आता उद्या वगैरे मसाले पण भरून ठेवू वर्षाचे, तर तेही तुम्हाला पाहायला मिळेल. सुनील, नवलेश सगळ्यांनी ऑर्डर केली होती, त्यांचा मसाला पण आलेला आहे घरी, तर तेही तुम्हाला पाहायला मिळेल. दरवर्षीप्रमाणे चिंच पाडण्याचा वार्षिक कार्यक्रम होणार आहे उद्या, तर सकाळी आम्ही तिथे जाणार आहोत, तेही तुम्हाला पाहायला मिळेल. आणि उद्या सकाळी 9 वाजता दुबईच्या फिश मार्केटचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर भेटूया दुबईच्या फिश मार्केटच्या व्हिडिओसोबत उद्या सकाळी 9 वाजता. तुम्ही आता बघून घ्या पुढचा पोर्शन. तर मंडळी, आज आम्ही आलोय लालबागला मसाला बनवण्यासाठी वर्षभराचा, आणि आता झाली जेवणाची वेळ. कुठे आलो सुनील आपण?
पर्शियन दरबार.
हा सुनीलचा एरिया म्हणून सुनीलला विचारावं लागते है ना. आणि जोडीला रोशन आहेत आणि तुमचं नाव अक्षय. रोशन आणि अक्षय पण आहेत. संकेत, नवलेश,
रंजिता श्राव्या.
आणि ही संकेत खामकर सरांची मुलगी श्राव्या. हाय श्राव्या.
हेअरस्टाईल पहा किती छान वाटते श्राव्याची.
आणि श्राव्या इतकी सुंदर नाचते ना, इतकी छान नाचते है ना.
जेवढी गोड दिसते ना तेवढीच गोड नाचते.
आणि श्राव्याने एक गडबड केली आज.
हा,
आईने सांगितलं होतं शाळेत जायला आणि तू काय केलं, कोणाला फोन केला? पप्पांना फोन केला.
पप्पांना लगेच असा मस्का लागतो ना, मम्मीला लगेच मस्का लागत नाही.
पप्पांना काय बोलली? रंजिता काकी येणार आहे म्हणून मी आज शाळेत नाही जात ना. आणि सगळे बाबा सारखेच, तिचे बाबा पण विरघळले. हा? अरे ओवीच्या बाबांसारखे.
ओवीच्या बाबासारखे.
मग काय ऑर्डर करायचं?
मग काय आपलं ते चिकन किंवा मटन.
तुझ्या एरियामध्ये आहे ना तू सांग.
शर्माता देखून लाजतो.
शर्मा के बोलतोय रे बाबा.
नवलेश लाजतो बरं.
हा, लाजतो किती, एकदम हळू बोलतो.
हा.
एरिया तुझा आहे, बोल.
तुझा एरिया आहे. तू जेवला का इथे?
नाही ते म्हणजे इथे येऊन नाही जेवलं, पार्सल घेऊन जाऊया. पुढे यांचा पार्सल काउंटर ना, तिथून पार्सल घेऊन जायचं.
तू कुठे राहायचास?
Arthur road.
Arthur रोडला.
हां,
किती लांब आहे इथून?
10 मिनटं
मग जातोच घरी घेऊन आम्हाला.
चला
चला, कोण आहे का पण?
कोण राहतं का? कोण नाही.
ना, आता काम चालू आहे.
का हा काम चालू आहे, बरोबर
चालू काम चालू आहे ना बिल्डिंगचं.
ठीक आहे, काम झालं.
काम चालू आहे.
बस बस
ये है चिकन केप्सा बिरयानी.
बस बस, thank you so much. अभी
आईला ना व्हाईट राईस टाका जास्त.
पीस दूं आपको चिकन का?
प्लीज दीजिए और व्हाइट राईस ज्यादा दीजिए,
हा पीस द्या, व्हाईट राईस ऊपर का ज्यादा डालिए.
जी जी, आप जैसा बोलेंगे वैसे देंगे सर.
जास्त टाका व्हाईट राईस.
Yes, thank you.
अजून थोडं वरचा वरचा.
और दूं
बस.
नाही बस, बाळाला द्या.
बाबा को दूं?
बस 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 बस.
ये त्यांना बीट द्या ना, त्याला बीट.
नहीं नहीं, वैसा कुछ मत डालो.
टमाटर भी क्या होता नहीं खा.
बड़े साहब को मैं दे दे रहा हूँ chicken केप्सा biryani.
bye, thank you.
Record कीजिए सर.
कसं वाटलं आई? जेवलेस?
मस्त जेवण होतं.
चला आता मसाला घ्यायला जाऊया आपण.
जेवण झालेलं आहे आणि जस्ट आम्ही शॉपवर आलो GW Khamkar यांच्या. तेवढ्यात मला ताई भेटलेल्या आहेत, ताई भेटायला आलेल्या आहेत. ताई, नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव पूजा. रंजिताला भेटून एकदम मला भरपूर आनंद झालाय.
Thank you so much. आणि ताईंनी ओवीसाठी छानसं हे गिफ्ट पण दिलेलं आहे. त्यांचा मुलगा पण आहे सोबत. ये ना बाळा, नाव सांग ना तुझं.
साम गांगण.
साम गांगण. साम छान नाव आहे रे साम.
हो, thank you.
पहिला तसं सामला सॅम पण करत असतो.
हो, सगळे हा, सगळे सॅम सॅम बोलतात.
तुझ्या कॉलेजमध्ये सॅम सॅमच करत असतील हो ना? अरे thank you. पप्पी दे. असा विजया भेटलेली आहे. नेहमीप्रमाणे फिरत फिरत भेटते हा ही मला.
मसाले घ्यायला आली.
खामकर मसाले बघा, मसाले घेतलेले आहेत. आणि विजयाच्या सोबत आहे
आदित्य,
आदित्य, अनुष्का, अनुष्का आणि अभिजित, निखिल, अरे निखिल.
निखिल.
आणि अ क क क करून कोकून कोकून आलं त्याला.
लाल लाल होऊन आले मिरच्या.
मिरच्या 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 भाजत होती मिरच्या.
हो बापरे. नेहमीप्रमाणे अचानक भेटणारे, आता लवकरच रोज रोज भेटू.
ही मला वाटतं ना ही काहीतरी प्लॅन करते.
हो फक्त मी स्टोरी बघत नाही, आता नेक्स्ट टाइम स्टोरी बघत जाईन.
हो ना.
आज कुठे
पण यावेळेस मी स्टोरीला टाकलंच नव्हतं, तरी पण भेटले.
तरी पण भेटलो, काहीतरी कनेक्शन आहे.
कुछ तो कनेक्शन है दया.
कुछ तो है. म्हणून आल्याला ते गाणं बोलले ना, जहा जहा मैं
जहाँ तुम जाओगे वही चले आएंगे, चोरी चोरी तेरे दिल में समाएंगे.
चोरी चोरी तेरे दिल में समाएंगे. फायनली आज दोघींच्या घरचे मसाले झालेले आहेत.
ही माझी बहीण मायरा.
तू येतेस ना सोबत आता? चल, ही सोबत येते आता. मी हिला काय सोडणार आता, हिला आज तर घेऊनच जाणार हिला आज फायनल. चला चला
हात अस्थिने बांध ना, दोघींचे हात बांधून ठेव. एक तुझा एक तिचा हात असा बांधून.
चल चला.
बाबा.
ती अशी पण येते ना, हात बांधायची गरजच नाही मिळत. चला.
त्यांची चहा पार्टी चालू आहे इकडे. तुझा झाला चहा पिऊन? हे पण सुनील चहा पित नाही ना?
नाही नाही.
बाहेर चलताय बोलताय.
काय अशा बाहेर चालतो, घरी नाही.
बाहेर चालतो बोलतो. घरी चालत नाही.
हा प्रोटीन शेक चालू आहे ना, वजन वाढवायचा तुझा, बरोबर. आता हा प्रोटीन घेतो. चल श्राव्या जाऊया.
हा, चला.
चलो चला.
आता आम्ही फ्री झालो आणि निघालेलो आहोत बॅक टू होम. आणि आम्ही घेतलेले आहेत लाडू, डिंका लाडू, मेथी लाडू. का घेतली बरं? कारण आम्ही जाणार आहोत माझ्या बहिणीला भेटायला.
हो, श्रद्धाला भेटायला चाललो हॉस्पिटलला.
येस, कोणीतरी आलेलं आहे
त्यांच्याकडे पाहुणा आलाय कोणतरी, त्याला बघायला चाललो आम्ही.
तर बाळाला बघायला चाललेलो आहोत आता आम्ही. मिठाई घेतलेली आहे बाळासाठी, बाळाच्या आईसाठी.
हा दिवस कसा गेला मसाल्याच्या याच्यात कारखान्यात काय कळालं नाही ना.
हो, कळालंच नाही कारखान्यामध्ये.
सकाळपासून आलो होतो तरी.
आणि प्रचंड ट्रॅफिक आहे आणि आमची टीम उतरलेली आहे आता ट्रॅफिक सॉल्व्ह करायला. चारी बाजूनी ब्लॉक झालो आम्ही, कुठून रस्ता नाही आहे. हे बघा, गुगल मॅपने आम्हाला कुठे फसवला. गुगल मॅपवर भरोसा ठेवू नका.
Bike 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 bike.
Team crazy food Ranjita. आणि पुढे पण रस्ता नाही आहे, काम चालू आहे, रस्ता बंद आहे पुढे. आणि इकडली मुलं आल्यात मदतीला आता, कारण सगळं जाम झालंय, मागे पुढे सर्व जाम आहे.
मुलं मदत करतायत.
हो, मोठी गाडी आहे की नाही त्यामुळे रे.
बसा बसा. Gaurav, thank you so much, खूप हेल्प केलीस तू. Thank you. हा, येस, चल बाय. आणि मंडळी, आम्ही आता नुकताच श्रद्धाच्या बाबूला बघून बाहेर निघालेलो आहे आणि मुलगा झाला आहे आणि ही झाली आहे मावशी.
गोड गोजी राघव म्हणा, लाडू गोलू जसा माझा मुलगा झाला हो.
पुन्हा एकदा मावशी झाली.
छान आहे मुलगा एकदम, काय सुंदर आहे नाक.
मस्त.
सेम अस्मीची कॉपी आहे.
मस्त आहे.
आली ना तसं हसतं आणि निघाली विचार बाबू टाटा करते.
चला आता
जास्त जवळ नाही गेली मी, लांबूनच फक्त
आम्ही आता निघतोय हॉस्पिटलमधून आणि नवले सुनील पण बाबूला बघून निघालेले आहेत. नवलेस, कसा वाटला आमचा बाबू? आवडला? भारी ना?
नाक मस्त एकदम उभं आहे ना.
नाक छान आहे ना नाक?
हा,
तरतरीत आहे ना.
मस्त. चला निघूया आता.
Yes yes yes.
आणि वेळ झाली आहे रात्रीचे 10:30 वाजले आहेत आणि आम्हाला पोचायला वाजतील 1:30-2, सांगता नाही येत.
तुम्ही म्हणाल आता एवढं सगळं फिरून तुम्ही गेलात बाबूला बघायला, तर काय आहे ना, मला राहवत नव्हतं, त्याच्यामुळे मी गेली बघायला.
आम्ही लांबूनच बघितलं.
कारण आता 10 दिवसानंतर मग भेटणार ना, म्हणजे लांबून बघितलं, असं जवळ नाही गेली बाबूच्या, कारण की मलाही कळतं बाहेरून आलोत आम्ही.
<laughs>
So please
Congratulation dear.
thank you, thank you so much.
चला
उम्मा बाबू, उम्मा.
चला चला. वेळ झालाय 1:48 रात्रीचे आणि फायनली आम्ही आमच्या घरी पोहोचलेलो आहेत. Hello, good morning.
Hello, good morning.
थोड्याच वेळात होणार आहे आणि थोड्याच वेळात ओवीला शाळेत पाठवायला उठावंच लागणार आहे परत.
पुन्हा उठून निघायचे बॅग घेऊन.
चला आई साहेब, कसं वाटलं? कसं वाटलं तुला?
कोणाला?
तुला?
मस्त.
चला बच्चे लोक आ जाओ. सुनील, मस्त झोपलास. आम्ही मस्त डिनर केला श्रद्धाकडून निघाल्यावर आणि मस्त आता गाडीमध्ये आलो. चला आता आपण भेटूया उद्या सकाळी. Okay, good night.
Good night, sweet dream, bye.
S S S असं कर, असं कर. येस.